मिलिंदपन्ह, मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
धम्मोपदेश केल्यानंतर भोजन करू नये. भंते नागसेन, भगवंतांनी सांगितले आहे की आधी धम्मोपदेश करून तेथे भोजन करू नये. हे ब्राह्मण, ज्ञानी लोक असे कधी नाही. धम्मोपदेशांच्या मोबदल्यात काही घ्यावयास भगवान बुद्ध कधी आपले सहमत देत नाहीत. हे ब्राह्मण, धर्मानुसार आचरण करणाराचे असेच असते. तथापि लोकांना धम्मोपदेश करीत असता सर्वप्रथम भूमिकेचा विस्तार करताना भगवान बुद्ध दानाचीच खूप प्रशंसा करीत असतात. त्यानंतरच शीलाविषयी काही उपदेश करतात. सर्व लोकेश्वर, त्या भगवंताच्या उपदेशाने प्रभावित झालेले देवता आणि मनुष्य सर्वच खूप दान देतात. तेव्हा त्यांनी आणलेले दान सर्व भिक्षू आनंदाने ग्रहण करतात. भंते, धम्मोपदेश करून भोजन करू नये या भगवंताच्या वचनात जर यथार्थ सत्य असेल तर धम्मोपदेश करीत असता भगवंत सर्वप्रथम दानाची प्रशंसा करीत होते असे म्हणणे संयुक्तिक वाटत नाही. आणि जर धम्मोपदेशाची सुरुवात सर्वप्रथम भगवंत दानाच्या प्रशंसेने करीत असतील तर धम्मोपदेश करून तेथे भोजन घेऊ नये असे ते कधीच म्हणू शकत नाही. ते का, तर भंते, जो दानास खरोखरच पात्र आहे तो जर श्रद्धावान गृहस्थासमोर दानाची प्रशंसा करू लागला तर ते आणखी अधिक दान देणारच. आणि ते दान जो ग्रहण करील ते त्या धर्मोपदेशाचाच मोबदला ठरल्यावाचून कसे राहील? हा गुंतागुतीचाच प्रश्न आहे. कृपा करून स्पष्ट करून सांगावे. महाराज, धम्मोपदेश करून भोजन स्वीकारू नये का की, ज्ञानी लोक ते उचित मानित नाहीत. धम्मोपदेश करावयाच्या मोबदल्यात काही घेण्याकरिता बुद्ध कधी संमती देत नाहीत.
हे ब्राह्मण, धर्म विनयानुसार आचरण करणारे असेच वागतात असे भगवंत म्हणाले ते सत्य आहे. आणि हे सुद्धा सत्य आहे की भगवंत उपदेश सुरू करीत असता सर्वप्रथम दानाची प्रशंसा करीत होते. असे करून ते प्रथम त्यांच्या चित्ताला प्रभावित करीत असत व नंतरच शील पालनाचा उपदेश करीत असत. ही सर्व बुद्धापासून चालत आलेली परंपरा आहे. महाराज, लहान मुलास सर्वप्रथम एखादी बाहुली, विटी दांडू, बाबागाडी, चक्री, पेला, धनुष्य ई खेळाव्यास देतात आणि इच्छेनुसार त्याच्याकडून कार्य करून घेतात. महाराज, याप्रमाणे सर्वप्रथम भगवान बुद्ध दानाची प्रशंसा करून श्रोत्यांचे चित्त आकर्षित करून घेऊन नंतरच शील पालन कराव्याचा उपदेश देत असतात. विहार बांधणे. भंते नागसेन, भगवंत म्हणतात, भिक्षूंनो, अतिस्नेहाने भय उत्पन्न होते, गृहस्थीमुळे आसक्ती निर्माण होते, तेव्हा अतिस्नेहही करू नका व गृहस्थी जीवनाचाही अवलंब करू नका. मुनी लोकांची हीच इच्छा असते. तरी पण दुसऱ्या एक ठिकाणी असेही म्हटले आहे की सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वज्जनांना आश्रय द्यावा. भंते, जर अतिस्नेहाने भय निर्माण होते इत्यादी भगवंताचे वचन खरे असेल तर सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वज्जनांना आश्रय द्यावा ही त्यांचीच वाणी खोटी ठरते. आणि सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वज्जनांना आश्रय द्यावा ही त्यांची वाणी खरी मानावी तर अतिस्नेहाने भय निर्माण होते इत्यादी त्यांचेच वचन खोटे ठरते. हे सुद्धा एक कोडे आपणापुढे ठेवीत आहे. त्यात खरे काय आहे ते स्पष्ट करून सांगावे. महाराज, भगवंताने असे जे म्हटले की अतिस्नेहाने भय उत्पन्न होते इत्यादी वचनात आणि सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करावे इत्यादी तथागताच्या वचनात पूर्णतः सत्यता आहे. त्यात काही एक दुसरे जोडण्याची आवश्यकता नाही. याबद्दल शंका घेण्याचे कारणच नाही. पण हे भिक्षूंसाठी अत्यंत उपयुक्त, भिक्षुचर्येस योग्य व उचित असेच आहे. महाराज, जंगलात राहणारा मृग कोणत्याही प्रकारे घराचा आश्रय न घेता स्वच्छंदपणे विहार करतो. जेथे इच्छा झाली तेथेच सुखपूर्वक झोप घेतो. याप्रमाणेच स्वच्छंदपणे विहार करण्यासाठी, भयमुक्त व आसक्तीरहित जीवन यापन करण्यासाठी भिक्षुकरिता हे एकदम उपयुक्त आहे. महाराज, भगवंतांनी असे जे म्हटले आहे की सुंदर सुंदर विहारांचे निर्माण करून त्यात विद्वज्जनांच्या राहण्याची सोय करावी, यामागे भगवंताचे दोन दृष्टिकोन आहेत.
ते असे: एक, विहार बांधून ते दान करण्याची सर्वच बुद्धांनी स्तुती केली आहे. त्यासाठी अनुमती देऊन मुक्त कंठाने त्यांची प्रशंसा केली आहे. पुण्यवृद्धीसाठी हे महान विस्तीर्ण असे कार्य आहे असे म्हटले आहे. याप्रमाणे विहार बांधून ते भिक्षूंना दान केल्याने जन्मापासून, वृद्धत्वापासून, आजारापासून आणि मरणापासून त्या दात्याची सुटका होते. विहार दानाचे पहिले फळ होय. याशिवाय 2, विहार बांधलेले असल्यामुळे भिक्षूंना निवायाचे स्थळ लाभते. भिक्षूंचे दर्शन घेऊ इच्छिणायांना, उपासक उपासिकांना सहजासहजी दर्शनाचा लाभ होतो. जर भिक्षूंना राहण्यासाठी कोठेही विहार बनले नसेल तर त्यांची भेट घेणेच अत्यंत कठीण होऊन जाईल. विहार बांधून ते भिक्षूंना दान करण्याचे हे दुसरे फळ होय. हेच दोन दृष्टिकोन पुढे ठेवून भगवंतांनी सांगितले की सुंदर सुंदर विहार बांधून त्यात विद्वज्जनांना राहण्याची सोय करावी, पण याचा अर्थ असा समजू नये की विहारास भिक्षू लोक आपले घर समजतील. ठीक आहे भंते नागसेन, आपले म्हणणे मी मान्य करतो.